अनधिकृत पानटपऱ्यांविरोधात मनसेचे अनोखे आंदोलन, निवेदन देताना गळ्यात गुटख्याच्या माळा. आज वांगी आणि देवराष्ट्रे गावातील अनधिकृत पानटपऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कडेगाव तालुका वतीनं गटविकास अधिकारी, पंचायत समिती कडेगाव यांना निवेदन देण्यात आले. विशेष म्हणजे मनसेचे विशाल शिंदे आणि त्यांचे सहकारी यांनी गळ्यात गुटखा व तंबाखूच्या पुड्यांच्या माळा घालून हे निवेदन दिले. अशा प्रकारे आंदोलन करत त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधले आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्याची होणारी हानी अधोरेखित केली. वांगी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या हद्दीतील तंबाखू आणि गुटखा विकणाऱ्या पानटपऱ्या तत्काळ हटवाव्यात. देवराष्ट्र येथील राज्यमार्ग कामात अडथळा निर्माण करणाऱ्या अनधिकृत खोकी तसेच पान टपऱ्यांवर कारवाई करावी. या मागण्या लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना पंचायत समिती कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडेल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. विद्यार्थ्यांचे आरोग्य, सार्वजनिक सुरक्षा आणि विकास कामांची अडथळे याबाबत कोणतीही तडजोड होणार नाही, असा इशारा देखील मनसेच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी युवक तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ, विभाग अध्यक्ष अजय शिंदे, विशाल तवर, अनिल माने, अल्पेश आंबवडे हे उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.